गाड्या सुटल्या. गड क्रमांक 26 सुटला. लढत चालली 26 वर.
26 पळतोय या मैदानातला.
सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
लढत चालू आहे 26 मध्ये. सुंदर अशा गाड्या पाहतायत. अलीकडे बब्या आणि सर्जा, पलीकडे बाजूला सुंदर अशी गाडी पळते बब्या आणि सर्जा.
अतिशय सुंदर.
मागणे दोन गाड्या आलेत.
गट क्रमांक 26 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आयतो जवानी प्रसन्न कुमारी अंकुरा अंकिता रणजित निंबाळकर, फलटण समाजसेवक संतोष शेठ तोडकर ही गाडी चालविली. त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या विठ्ठल बोतकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला फौजी ग्रुप बुलढाणा, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पाहिला. अंडावीला आहे तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि समाजसेवक संतोष तोडका याचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर गाडी पाहिली बाब्या आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि विठ्ठल ड्रायव्हरने गाडी या ठिकाणी सीमेला पात्र.